मित्रांनो, बजेट पकडून अजून तुम्ही जर आपल्या बायको घेऊन येत असता 1000 ते 1500 रुपये खर्च वाढतो, ब्लीचचो, फेशियलचो, बॉडी टॅनिंग. श्रावणी. तर मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय Shravani Sanket तुमच्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपण इला विजय विठ्ठल टेम्पल आणि हयच तुमका आता ह्या भोग मिळतात. जी आपली 50ची नोट असा त्याच्यावरचं चित्र आहे ना, ताच तुमका हय आता भोग मिळतला. आधी 50ची नोट घेते, आठवण झाली तवसर. आणि दुसरो विषय, हय जेव्हा ना यवनानी आक्रमण केलंय ना, तर हय विठ्ठलाची मूर्ती होती असं म्हणतात, आम्ही तुमका सांगतोय. तर हैसुली मूर्ती ना हैना पंढरपूरच्या मंदिरात हलवण्यात आली, जी आता मूर्ती आहे ना ती, तर असा म्हटला जाता. तर आता आपण हे बघतलाव, फिरतलाव, तुमकाही दाखवतलाव. तर आता ह्यो व्हिडिओ असतलो बघा, ही 50ची नोट हा आणि हा जा चित्र हा ना ह्या ताच आता आपण हे बघतला जो दगडी रथ असा तो. तर चला जाऊया आणि तुमकाही दाखवताय, तुम्ही पण एन्जॉय करा. मागे मॅडमचं जरा होऊन देत केस वगैरे बांधून. तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. आता आपण हे लाव, तुम्ही डायरेक्ट विजय विठ्ठल टेम्पल पार्किंग टाकलास ना तरी पण अकडी गावतली तुमका, डायरेक्ट तुम्ही हा येऊ शकतास. तर बघूया आता कसा काय काय आता. हा श्रावणी तिकडनंच आहे, ये इकडे आपण तिकीट काढूया. हा तिकीट काढता तो सर.
ते बघ गवत आहे खालती.
तर आता आम्ही हे फिरण्यासाठी ना ह्या घेतलो इलेक्ट्रिक कार आहेत त्यांचे, ते घेऊन जातात प्रत्येकाक. तर आता ते करूया आणि जाऊया. I think ticket counter हे असतला, विचारूया. स्पॉट बघूसाठी ना हा एक तिकीट काढूचा लागता, पर पर्सन 40 रुपीज हा. आणि लहान मुलांचं तिकीट नाही हा, तांकां फ्रीमध्ये हा. तर तुम्ही हा तिकीट काढू शकताच नाही. आपण आता थंय ह्याच्यात राहतला. ए लाईनमध्ये राहा ना श्रावणी, अशी काय काहीतरी घेतलं नाही काय या ताक. अरे वा, लाईन असा ना ह्या त्याचे आतले स्पॉट आहेत बघूसाठी. ती ही इलेक्ट्रिक बॅटरीवरची गाडी जाता, त्याच्यासाठी लाईन हा. सिंगल म्हणजे तुमका थंय सोडूनच येवचं असं तर फक्त 10 रुपये तिकीट, आणि टू वे म्हणजे जाऊन परत येवचं असं तर 20 रुपये तिकीट पर पर्सन. तर हय येताच ना नक्की अकडी भेट द्यावा. आणि 50ची नोट आम्ही आठवणीन आणली आहे रील करूसाठी. <laughs> आता श्रावणी पाईप तोडलेले आहे. <laughs> तर गर्दी बघा किती आधी. बाबूची मजा चालली आहे, दुपारी जेवचा नाही रे. याच्यात बसाय आणि जाऊया. पुढे पुढे भाऊ पुढे. हा बस. हे बघा आता आपण बसलाव. हे बघ बाबू आता जाऊया, खंय नेऊन सोडतात ती बघूया आता. तर हे बघा, निघाली आता टमटम, इलेक्ट्रिक टमटम. हे बघा, आकडे काय दाखवलंय काय रे?
ही बघ गाडी.
आपली गाडी त्या साईडला आहे.
हो, त्या वेळेला बोललो.
चलत येणाऱ्यांका चलत पण येऊ शकतात.
नाही, आणि आपल्या समजात जाऊन अरे अरे हयो सुद्धा.
<laughs> चलत काय या उन्हात येतलं काय श्रावणी? चलत येण्याच्या भानगडीत पडू नको. 20 रुपये गेले तरी चालतील रिटर्न तिकीट. जसा काय येत तसं दाखवते तुमका.
त्याका माहिती आमची भाषा.
तर हे बघा, कुदुरे गोंबे मंडप, मंडप आहे कसला तरी हा. फोटो वगैरे काढतात. फॉरेनर लय इले तगडी आहेत. आणि समोर तुम्ही टेम्पल बघू शकता, काहीतरी टेम्पल दिसता. या बघा, त्यांचे बाजार असतात, बाजार आहे बघा.
गवता काढतो.
सहल इली वाटतं कायची तरी बघ. हे बघा, विजय विठ्ठल मंदिर.
हे बघा मित्रांनो, हे आहे विठ्ठल मंदिराचा रस्ता. मध्ये विठ्ठल मंदिर आहे आपले पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी व आता खास.
विजय विठ्ठल मंदिर असा. तर आपण बाबू भारी आहे ना? तर ह्या बघा, ह्या विजय विठ्ठल मंदिर. आणि हैसूला असा म्हटला जाता की जेव्हा यवनाने आक्रमण केलं तेव्हा हय जी विठ्ठलाची मूर्ती होती ती हैना पंढरपुरात हलवण्यात दिली असा म्हटला जाता.
ते रिकाम.
हा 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 भारी भारी टेम्पल आहे. वास्तुकला ना हा ना जी विजयनगरची भारीच. या पहिला आपला विजयनगर, आता हम्पी. तर बाजारपेठा वाटतं ही I think ना श्रावणी? हे बघ बाबू, नाही इथे नाही आलेलो.
आलेलो.
बघा श्रावणीने आता एंटर करतात. हा अरे मस्त हिरो.
वहाँ है क्या? चला चला.
तिकीट निकालना पडेगा. हा हा ही तिकीट ते बघायची. तुम्ही तिकीट काढून आलात ना, ते इथे पंच करून घ्यायची आहे. ते ठेवून दे सर, श्रावणी लागली परत तर. वाव, एक नंबर. का आला? हा व्यवस्थित ठेव. हा बाबू, हाच तो दगडी दगडी रथ आहे ना, हाच आहे तो. हा बघ, जो 50 रुपयाच्या नोटीवर आहे ना तोच. दाखवतो. मेन गेट केवढो मोठो प्रिमायसेस हा ना ह्यो, भारी वाटता भारी. तर मित्रांनो बजेट पकडून अजून तुम्ही जर आपल्या बायको घेऊन येत असता 1000 ते 1500 रुपये खर्च वाढतो ब्लीचचो, फेशियलचो, बॉडी टॅनिंग. हे बघ, हेच आहे ते बघ, काढतो काढतो. तर सगळेजण हा फोटो काढतात. तो दगडी रथ जो 50च्या नोटीवर दिसता, श्रावणी अकडी शूट करता, तर बघू शकतास. सर मम्मी पप्पाचा या साईडला जाऊया आपण. इकडे हे कोणतं तरी टेम्पल आहे, थांब तिथे लिहिलेलं आहे बाबू, ये. दुसऱ्यांनी गाईड केलं आणि त्यांच्या मागणं मागणं फिरायचं, मग आपल्या थोडासा मस्ता. वर्क इन प्रोग्रेस, इथे काम चालू आहे, त्याच्यामुळे इथे येऊ नका म्हणून सांगितलं, पण तुम्ही ती ही बघू शकता. श्रावणी कुठे गेली? श्रावणी फोटोच काढते अजून. गावची मंडळी या नारिंगरेमधली आणि आमका हे हम्पीत मिळाले. दादा कसं वाटलं हम्पी?
मस्त, एकदम
नाही आम्हाला पण भारी वाटलं, मजा आली बघून.
छान आहे.
कधी आला तुम्ही?
नाही नाही, हे आहे ना, तर हे बघा, हे 50च्या नोटीवर आहे ना, तर ते चित्र आहे, ते हा तेच आहे. आणि हे बघा, आम्ही मस्तपैकी रील बिल शूट केला, ते तुमका आपल्या पेजवर बघूक मिळतील इन्स्टाच्या मस्तपैकी. आणि आपल्या इकडे सबस्क्रायबर पण मिळाले.
आतापासून ती तुझी. तर मित्रांनो श्रावणीने तुमका दाखवल्यान मस्तपैकी, जे तुम्ही खिशामध्ये कोणी नोटीस पण केलाच नसाल ती तोच स्टॅच्यू आहे हैसुलो. तर चला या साईडला फिरूया थोडं आपण.
तर ह्याचं अजून हे होत आहे, अजून काम झालं नाही आहे. श्रावणी, तू फोटोज घ्या जास्त तुझ्याकडे. नक्की एकदा व्हिजिट करा. ऊन बिन काय तर असून दे, भारी वाटतं बघून सगळा. हा,
72 रुपीज.
अरे वा.
100 करायचे. बाबा, 100 करायचे.
मम्मी फोटो काढते पूर्ण. मम्मीला फोटोग्राफी दिलेली आहे, आपण व्हिडिओग्राफी करूया.
मला पण एक फोन घेऊन दे.
मग तू शॉर्ट्स करशील ना?
नाही, व्हिडिओ पण.
व्हिडिओ पण करणार. तर हे बघा, छोटी छोटी बरीच देवस्थान आहेत. तर हे देऊळ कोणतं आहे ते बघूया आपण काय आहे ते. I think हेच असणार ते हे विठ्ठल मंदिर. तर बघूया, जाऊया.
आता मी खरंच बोलतोय, बॅटरी लो.
आता बॅटरी लो, परत तिकडे जाताना तुम्हाला काहीतरी देऊन परत तुमची बॅटरी चार्ज करणार मी. वास्तुकलेचं दर्शन जर घ्यायचं असत ना तर हम्पी एक नंबर. आणि आमचे दोन यंगस्टर दमले आहेत थोड्या, ते गँगस्टर व्हायच्या आधी आपण इथनं सटकूया. कलर चेंज झालेला आहे. हा, हम्पीक येतं असतं, कलर चेंज होतो या लक्षात ठेवा.
मी सावलीतून जातो.
1000 रुपये नवऱ्याकडून बायका या घेणार नंतर, हम्पी ट्रिप झाल्यानंतर पुन्हा ते रूप आणण्यासाठी. ह्याचा मग काय झाला, बॅटरी लो झाली पुरी. झालं झालं, चल. हे बघा, हे म्युझिकल पिलर आहेत. या प्रत्येक पिलरमधनं ना वेगवेगळा आवाज येतो. आणि तुम्हाला दुसरं दाखवतो, जेव्हा पाऊस पडताना तेव्हा पाणी कसं जाऊ खाव्या त्याच्यासाठी त्यांनी प्रॉपर ह्या केल्याने. हे बघा, हे ना जेव्हा पाणी येणार ना तेव्हा हे बघा ह्याच्यातनं ते थेंब गळणार. थेंब गळले की हय येतले. या है ना होल ठेवलेलं आहे बघा, या होलात ना अकडी जाऊन मग है ना आता पाणी वाहणार. श्रावणी हे बघ.
होय, तुझे व्हिडिओ बघू काय होत असेल.
नाही नाही, हो, हे म्युझिकल पिलरच आहेत, पण इथे नोटीस ठेवले बघ, जाऊ नये म्हणून. वर्क इन प्रोग्रेस दाखवलेलं आहे.
होय होय, तर हे बंद आहे आणि ह्या पिलरमध्ये ना वेगवेगळा आवाज येता म्हणतात, पण आता त्यांना कसा बंद असल्यामुळे ना ते ह्या करत नाहीत, जाऊक देत नाहीत. सगळे हे बी इले आहेत पर्यटक, फोटो वगैरे काढतात. हा हय येताच ना हम्पीत तर विजय विठ्ठल मंदिर का भेट देवा, 2-3 स्पॉट तुमचे होतले. बाबू वरचा पण येऊन दे सगळा. आता आम्ही निघता आहे ना, खूप मस्त फोटो सेशनसाठी आणि तुम्ही व्हिडिओसाठी पण येऊ शकतास. पण हे बघा, आपण ज्या गेटने येलाव ना त्या गेटने नाही जाऊ गावतला, हय पुढे जाऊन लेफ्ट साईड काही गेट असा थंय ना जातला. जाता आता पण बघा तुम्ही शूटिंग कशाला करतोय, फोटो काढणार. तर या साईडने जाऊया, सावली सावलींकडे कडेन कलर चेंज होत चाललो आमचो.
रुको जरा बाहर.
आणि फोटोग्राफर लिहिले छोटे. वास्तुकलेचं एक उत्तम उदाहरण आहे ना, अगदी भारी. फोटोशूटसाठी मस्त आहे हा. इकडली लोक हयच येत असतील आपल्याकडे, कशी जशी सुरूत आणि समुद्रावर येतात ना प्री वेडिंग का, तर हैसुली हय येत असतील. तर है ना, ह्यो बघा एक्झिट गेट हा, ह्यो गेट घेऊन आपण आता जाऊया. मस्तपैकी फिरून श्रावणी कसा वाटला, रिकमेंड करायचा ना हिंगा? एक नंबर.
भारी दमला एवढी दमलाव ना, पण तिकडे त्या स्पॉटवर पोचलाव ना की सगळं विसरताव दमलेला बिमलेला, आणि नंतर त्या परत दमा होता.
ए हय काय देतं ते जेवण वगैरे पण हा आणि ठेवून येतात तिथे. बाबू तू सुरुवात कर जा, म्हणजे मम्मीकडे दे, जा जा तू जेवायला सुरुवात कर जा, जा. ते बघा आम्ही इथेच घेतलं परत आणि हॉस्पिटलला जाऊन वेळ लागणार, त्याच्यामधलं इथेच घेऊया. तर इथे बिलिंग करून तुम्ही इथे जेवण घेऊ शकता. हा लेमन राईस आहे, लेमन राईस आणि आपण मिरची भाजी घेतली आहे. आणि ही मिरची भाजी पण घेतलेली आहे. बोला हे जा. आता ना आम्ही हय समोरच नाश्ता घेतला, मस्त. भाऊ मिरची खाऊ शकतोस, तिकड नाही, जेवण आहे ते जेवण.
नाश्ता नाही तर जेवण आहे.
हे बघा
मस्तपैकी विजय विठ्ठल टेम्पल फिरून इला आणि मस्त तिकडे जेवतो आहोत. ते बाहेरच
छोटी आहे ना याच्यात,
खानावळा मोजके जेवण असतं पण चांगला आणि टेस्टी आहे.
छोटी घेऊन ये.